माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
इंडियाचा महाबोधी बुद्धविहार बौद्धाच्या ताब्यात महाबोधी बुद्धविहार बौद्धाच्या ताब्यात महाबोधी बुद्धविहार बौद्धाच्या ताब्यात. अरे देत कसं नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे देत कसं नाही, घेतल्याशिवाय.
आता देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष राजा सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली सहा मार्चला मुंबईच्या सह्याद्री गेस्ट हाऊस या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या कोर कमिटीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये बिहार राज्यातील महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं या मागणीसाठी संपूर्ण राज्यामध्ये राज्यातील छत्तीस जिल्हे आणि तीनशे पासष्ट तालुक्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने धरणे, मोर्चे, निदर्शने या माध्यमातून आंदोलन करण्याचे आदेश दिले. त्या आदेशानुसार आज solapur शहराच्या वतीने, शहर कार्यकारिणीच्या वतीने या ठिकाणी हे धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आम्ही घेत आहोत. वास्तविक पाहता एकोणीसशे एकोणपन्नास साली बिहार सरकारनं केलेला कायदा की ज्या कायद्यामध्ये चार हिंदू, चार बौद्ध आणि बुद्धगया या ठिकाणचे जिल्हाधिकारी हे पदसिद्ध हिंदू अशा पद्धतीचा पाच विरुद्ध चार असा निर्णय आज ताब्यात घेतलेला आहे. वास्तविक पाहता देशाला स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि ह्या पंच्याहत्तर वर्षामध्ये जगातील बासष्ट बौद्ध राष्ट्राकडून मिळणारी आर्थिक मदत लांबवण्यासाठी हे महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात येत नाहीत अशा पद्धतीची शंका या देशातील बौद्धांना या ठिकाणी वाटू लागलेल्या आहेत. देशाचे पंतप्रधान असतील, देशाचे राष्ट्रपती असेल, हे ज्या ज्या वेळेस जगामध्ये दौऱ्याच्या निमित्तानं भारताची भूमिका मांडत असताना ते दोघंही म्हणतात की आम्ही भगवान बुद्धाच्या देशातील लोक आहोत. भगवान बुद्धाच्यामुळे खऱ्या अर्थानं भारत आज जगामध्ये शांतीचा संदेश देऊ पाहत आहेत आणि त्याच बुद्धाच्या धर्मस्थळासाठी हा विवाद या ठिकाणी निर्माण केल्याचं आपल्याला दिसून येतं. ज्या पद्धतीनं देशामध्ये मुस्लिमांचे धर्मस्थळे मुस्लिमांच्या ताब्यात, हिंदूची धर्मस्थळे हिंदूच्या ताब्यात, शिखांची धर्मस्थळे शिखांच्या ताब्यात आहेत, मग बौद्धांची धर्मस्थळे बौद्धांच्या ताब्यात का नाहीत आणि ती बौद्धांच्या ताब्यात मिळावे यासाठी संपूर्ण राज्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं हे आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला विनंती करतोय की लवकरात लवकर एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा बदलून संपूर्ण ट्रस्ट ही बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावी, अन्यथा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल याची नोंद सरकारने घ्यावी.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.